माझ्या सगळ्या दर्शकांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे महाशिवरात्री आणि म्हणूनच मी बनवणार आहे साबुदाणा वडा, अगदी कुरकुरीत आणि टम्म फुगलेला. आजचा साबुदाणा वडा मी साबुदाणा न भिजवता किंवा बटाटा न उकडता बनवणार आहे. तर चला लगेच सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. एक पाच ते सहा मिनिटं फक्त मीडियम फ्लेमवरती कंटिन्यू हलवत आपल्याला हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे, कारण आपण यामध्ये साबुदाणा भिजून घेणार नाहीये. तर साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो तळताना कच्चा राहणार नाही किंवा मग वडेसुद्धा आपले वातड होणार नाही आणि आपला साबुदाणा वडाही अगदी मस्त कुरकुरीत होईल. तर इथे साबुदाणा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. आता आपण काढून घेऊया. आपल्याला हा भाजलेला साबुदाणा मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. तर मिक्सरला इथे मी वाटून घेतलेला आहे. फार जाडसर असं आपल्याला ठेवायचा नाहीये, मध्यम अशी भरड आपल्याला इथे ठेवायची आहे. आता ही एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. आता यामध्ये आपल्याला एक बटाटा खिसून घालायचा आहे, तोही कच्चाच. बटाटा सुद्धा मी इथे उकडणार नाही किंवा वाफवणार नाहीये. तर एक मध्यम आकाराचा बटाटा तासून स्वच्छ धुवून घेतलाय मी. आता तो आपल्याला खिसून घ्यायचा आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं बटाट्याचं प्रमाण तुम्ही जास्त ठेवलं तरी चालेल. आपले हे साबुदाणा वडे मस्त कुरकुरीत आणि मस्त टम्म फुगलेलेच तयार होतात. अगदी दहा मिनिटात होतात. तुम्ही जर म्हणालात की मला साबुदाणा वडा खायचा आहे तर अगदी दहा मिनिटात तयार होतात आणि गरम गरम तर एकदम कुरकुरीत खायला लागतात. तर आपला बटाटा खिसून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे शेंगदाण्याचा कूट. तर तीन चमचे मी इथे दाण्याचं कूट वापरणार आहे. त्यानंतर हिरव्या मिरचीचं जे वाटण आहे ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची नको असेल किंवा हिरवी मिरची जर बाधत असेल तर लाल तिखटसुद्धा तुम्ही वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. तरी मी ते फक्त हिरव्या मिरचीचं जे वाटण केलं आहे ते घालून घेणार आहे दीड चमचा. त्यानंतर दोन चमचे दही. दहीऐवजी तुम्ही लिंबूसुद्धा पिळून घालू शकता यामध्ये. चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर आपल्याला घालायची आहे. आता तुम्हाला जर आवडत असेल ना तर यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि जिरंसुद्धा घालू शकता. पण म्हणतात की महाशिवरात्रीला जिरं, कोथिंबीर, भगर वगैरे चालत नाही, तर यामध्ये मी तसं काहीच घातलं नाही. अगदी सिंपल असा हा साबुदाणा वडा बनवणार आहे. तर आपलं हे सगळं मिक्सचर एकत्र करून झालेलं आहे व्यवस्थित आणि असा गोळाही व्यवस्थित तयार होतोय पहा. आणि आता आपल्याला साबुदाणा वडा तयार करून मस्त असे तेलावरती तळून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरती तुम्हाला अगदी क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत मस्त असा साबुदाणा वडा तळून घ्यायचा आहे. जसं नेहमीच मी सांगते की सुरुवातीला एक पन्नास टक्के तुम्हाला तळून घ्यायचे आहेत, म्हणजे अर्धवट तळून घ्यायचे आहेत आणि ते काढून पाच मिनिटांनी पुन्हा तेच साबुदाणा वडा तुम्हाला पूर्ण शंभर टक्के व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. त्यामुळे तो कुरकुरीत पण होतो आणि मस्त टम्म फुगतो आणि आतून एकदम पोकळ तयार होतो. तुम्ही ही ट्रिक एकदा नक्की वापरून पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला जर साबुदाणा वडा लगेचच्या लगेच करून खायचा असेल तर मिक्सचर मिक्स केल्याच्या नंतर लगेच तुम्ही साबुदाणा वडा बनवू शकता. आणि तुम्हाला जर खायला वेळ असेल किंवा तुम्ही एक अर्धा तासाने खाणार असाल तर मिक्सचर तयार करून ते असंच भिजत ठेवा. साबुदाणाही मस्त भिजतो त्यामध्ये आणि त्यानंतरही साबुदाणा वडे अगदी मस्त तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त छान रंग येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत साबुदाणा वडा मी मस्त असा तळून घेतलेला आहे आणि आपले सगळे साबुदाणा वडे मस्त असे तयार करून झालेले आहेत इथे.
तर बाकीचेही जे साबुदाणा वडे राहिले होते तेही मी याच पद्धतीने तळून घेणार आहे आणि हेही साबुदाणा वडा मस्त असे तळून घेतले आहेत. तर तुम्ही पाहू शकता अगदी झटपट असे आपले हे साबुदाणा वडा तयार झालेले आहे आणि दिसतानाच दिसत आहे की अगदी क्रिस्पी आणि अगदी मस्त रंग आलेला आहे, छान तळले गेलेले आहेत आणि अगदी झटपट तयार होतात. तर महाशिवरात्रीला तुम्ही हे साबुदाणा वडा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सुद्धा सांगा की हे साबुदाणा वडा कसे झालेले आहेत. आणि व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला ना तर एक लाईक नक्की करा, त्याचबरोबर भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. आणि आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ आणि साधे सिंपल व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.